नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे अकलूज. आवक आहे तीनशे पंचावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे, कमीत कमी दर आहे तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार आठशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे दोनशे वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे, कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे. पुढील बाजार समिती आहे दौंड केडगाव. आवक आहे दोन हजार चारशे चौसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, कमीत कमी दर आहे शंभर, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. आवक आहे नऊ हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दहा, कमीत कमी दर आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत.
आवक आहे सातशे पन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे एकावन्न, कमीत कमी दर आहे पाचशे, तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पाचशे. पुढील बाजार समिती आहे येवला. आवक आहे तीन हजार क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे एकावन्न, कमीत कमी दर आहे एकशे एकावन्न, तर सर्वसाधारण दर आहे पाचशे पन्नास. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.